आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
आढाव परिवारातर्फे मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विभागातील एकशे बेचाळीस नागरिकांनी घेतला लाभ. पंधरा विद्यार्थ्यांची होणार मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया. सालाबादप्रमाणे पौष अमावस्येच्या मुहूर्तावर श्री सत्यनारायणाची महापूजेच्या निमित्ताने बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी व गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. बुधवारी दुपारी एक वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, सायंकाळी भजनरूपी ईश्वर सेवा स्वस्वरूप भजन मंडळ न्हावे सोनखार यांच्यामार्फत करण्यात आली. तसेच रात्री अकरा वाजता प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी राज पुळेकर यांच्या गाण्याची मैफिल कार्यक्रम लाजवाब झाले. दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक तीस जानेवारी सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत कैलासवासी सुलोचना महादेव आढाव यांच्या स्मरणार्थ रोहा मेडिकल फाउंडेशन रोहा यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य शिबिरात मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी व ई सी जी करण्यात आली. तर के बी हाजी बच्चू अली डोळ्यांचे व कान नाक घसा धर्मार्य हॉस्पिटल यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी शिबिरात डोळे तपासून घेऊन चष्मे देण्यात आले. यात एकशे बेचाळीस लाभार्थ्यांनी लाभ घेऊन पंधरा मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. गेल्या एक्कावन्न वर्ष आढाव परिवार सत्यप्रसाद आढाव यांच्या जन्मापासूनच महापूजेचे आयोजन करत आहेत. आई कैलासवासी सुलोचना आढाव व वडील कैलासवासी महादेव आढाव यांनी श्री सत्यनारायणाच्या पूजेला पुत्रप्राप्तीसाठी केलेले नवस पूर्ण झाले आणि त्यासाठी ही महापूजा करण्यात येते. एक्कावन्न वर्ष दरवर्षी निरंतर आढाव परिवार महापूजेचे आयोजन करत आहेत. यावेळी हजारो भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
नमस्कार, मी न्हावे, तालुका रोहा, जिल्हा रायगड इथून डॉक्टर पूनम केळकर बोलते आहे. मी अचानक गावात आले. इथे आमचं छोटंसं घर आहे आणि इकडे सत्यप्रसाद आढाव आणि त्यांच्या परिवाराने एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे. एक्कावन्न वर्ष त्यांच्याकडे नेहमी सत्यनारायणाची पूजा असते पौष अमावस्येला आणि तेव्हा ते एक शिबिर, मोफत आरोग्य शिबिर आयोजित करतात. गेल्या वर्षी त्यांनी सुरुवात केली तेव्हा होम मिनिस्टर आणि पैठणीचा खेळ लावला होता आणि त्याच्याबरोबरीने आरोग्य शिबिर पण लावलं होतं. याही वर्षी त्यांनी हा उपक्रम चालू ठेवलेला आहे, ज्याच्यात E C G doctor Shinde रोह्याचे, नेत्र तपासणी अ, रेवदंड्याहून टीम आलेली आहे आणि रँडम ब्लड शुगर पण त्यांनी चेकिंग वगैरे केलेलं आहे आणि गावच्या भरपूर ग्रामस्थांनी याचा फायदा घेतला, कारण हे टोटली कॅशलेस फ्री होतं. हे सगळं शिबिर फ्रीमध्ये केलेलं होतं त्यांनी. त्यामुळे त्यांनी ह्यापुढे असेच उपक्रम राबवावेत याच्यासाठी त्यांना भरपूर शुभेच्छा.